हा आमचा जो प्रभाग आहे हा लावारीस प्रभाग आहे.
या संदर्भात मी स्वतः स्वच्छ भारत अभियानाचं जे पोर्टल आहे, दोन ऑक्टोबरला मी स्वतः ऑनलाईन एक तक्रार टाकलेली आहे.
आईनं तर परवामध्ये मला उचलून टाकलं असतं.
आता कॉर्पोरेशनच्या होणाऱ्या चुका म्हणजे एक तर त्यांची गाडी वेळेवर येत नाही, कधी बऱ्याचदा येतच नाही ती, आणि आली तरी ती थांबत नाही.
नागरिकांनी समस्यांचा वाचला पाढाच आणि महापालिकेच्या कारभारावर ओढले ताशेरे. मंगळवार पेठेतील शाहू बँकेच्या पाठीमागील बाजूला असलेल्या महाराणी ताराराणी विद्यालय आरोग्य विभाग बी वॉर्ड आरोग्य निरीक्षक यांच्या कार्यालयासमोर उघड्यावरच कचऱ्याचा ढीग मोठ्या प्रमाणात साचलेला पाहायला मिळतोय. साचलेल्या कचऱ्यामुळे तेथून जाणारे लोक अक्षरशः तोंडाला हात लावून जात आहेत. आरोग्य विभाग आणि आरोग्य निरीक्षकांच्या कार्यालयाला चक्क साडे अकराच्या सुमारास कुलूप असलेलं पाहायला मिळालं. आरोग्य विभागाकडून लोकांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते, मात्र आरोग्य विभागाच्या दारातच जर कचऱ्याचं साम्राज्य असेल तर लोकांच्या आरोग्याच्या समस्या कशा सुटणार, असा प्रश्न तेथील स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. maza maharashtra न्यूजने येथील स्थानिक नागरिकांशी संवाद साधला असता तेथील स्थानिक नागरिक म्हणाले,
नमस्कार. हा आमचा जो प्रभाग आहे हा लावारीस प्रभाग आहे आणि त्याच्या अनुषंगाने ज्या काही गोष्टी इथं व्हायला पाहिजेत त्या बिलकुलच होत नाही आहे. महापालिका प्रशासनाचं अतिशय दुर्लक्ष इकडे झालेलं आहे. स इथली जी स्थानिक नागरिक आहेत त्यापैकी मी एक आहे, माझं घर आहे इथं समोर बिल्डिंग आहे, हे सगळे माझे सहकारी आहेत. इथं कचरा महापालिकेचं वॉर्ड ऑफिस इथं आहे, पण वॉर्ड ऑफिस इथं असताना सुद्धा हा प्रचंड कचरा इथं दिसतोय तुम्हाला, अराजक माजलेला आहे. पांजरपोळची जनावरं इथं येऊन फिरत असतात, लहान मुलं खेळतात ते त्यांना उडवून लावतात, ती जीवाशी खेळ आहे हा. हे पार्किंग पार्किंग का तुम्ही तुमच्याकडे एवढा रेव्हेन्यूसाठी एवढी जागा मध्यवस्तीतली एवढी जागा तुमच्या हवाली आहे, तुमची तुमच्या मालकीची आहे, त्याच्यावर तुम्ही कितीतरी उत्पादन घेऊ शकताय, कितीतरी. म्हणजे तुम्ही इथं फुलबा फुलबाजार इथं आणायचा प्रयत्न केला, का होऊ शकत नाही फुलबाजार? तिथं शिंगोशीतच काय गटळ पुरलंय, इथं करा ना तुम्ही फुलबाजार करा आणि काही सुविधा द्या, त्या योग्य महापालिकेचं उत्पन्न वाढवा. तुमचं वॉर्ड ऑफिस इथं असून सुद्धा तुमच्या डोळ्यात अजून अंजन गेलेलं नाही. आयुक्तांना सवाल आहे, तुम्ही कधी आलात का इथं? या भागात तुम्ही का आला नाही?
इथं पोलीस इथं पोलीस त्याला रितसर विरोध केला.
इथं माणसं राहत नाहीत काय? इथं आम्हाला समस्या नाहीत? समस्या नाहीत का इथं? आहेत ना, मग तुम्ही यायला पाहिजे ना, बघायला पाहिजे. त्या एवढ्या सगळ्या आता आया बहिणी आमच्या सगळ्या सांगतायत तुम्हाला, हात जोडून विनंती कर, करून बघितलेली आहे, का होत नाही हे सगळं?
आम्ही महापालिकेला कर भरत नाही, आमच्याकडनं पैसे मिळत नाहीत का?
हे बघा,
रेव्हेन्यू मिळत नाही? इथं तुम्हाला गार्डन आहे, गार्डनमध्ये गार्डनमध्ये लहान मुलं यायची बंद झालेली आहेत, आयाबाया यायच्या बंद झालेल्या आहेत.
केएमसी कमी केएमसी कमिशनरना हे पाठवलेले.
का झाल्यात?
तिथं आता
का झालेल्या आहेत? इथं पार्किंग तुमचं चालू आहे, पार्किंग पार्किंग मधनं तुम्ही इथं रेव्हेन्यू गोळा करू शकताय.
ओपन
kolhapur एक तीर्थक्षेत्र आहे, कितीतरी पर्यटक इथं येतात रोज. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, इथं लहान मुलं वगैरे बालबच्चे सगळे असतात, महिला फिरत असतात संध्याकाळी, काही गोष्टी असतात. महापालिकेनं ह्या तर त्या रिकाम्या शाळेमध्ये ते विद्यार्थी आणू शकले नाहीत, विद्यार्थ्यांच्या ऐवजी कुत्री आणून भरलेली आहेत. अरे निर्बीजीकरण करण्याचं हे ठिकाण आहे काय? हे ठिकाण आहे? ती निर्बीजीकरण केलेली आणि न केलेली कुत्री इथे फिरत असतात. ती कुत्री ह्या जर मुलांना चावली, कुणाच्या जीवाशी खेळ आहे हा?
चावलेत.
आणि चावलेली उदाहरण आहे तिथं, कुणाच्या जीवाशी खेळ आहे?
आता हे ज्या एवढी एवढीच मुलगी आहे, तिला चावले.
का आयुक्तांचं इथं लक्ष नाही आहे? ते आरोग्य विभागाचं ऑफिस आहे हा.
आरोग्य आरोग्य विभागाचं ऑफिस आहे, तिथं आपण जाऊया.
आणि जर हे असं होत नसेल तर मग जनप्रक्षोभ उसळणार, हे लक्षात ठेवा. आणि आयुक्तांना ह्या ह्या गोष्टी पोचवा आयुक्तांपर्यंत, त्यांनी व्हिजिट करून हे सगळं हे केलं पाहिजे. आणि माझी एवढीच विनंती आहे, आयुक्तांनी याच्यामध्ये येऊन प्रत्यक्ष लक्ष घालून जसं इतर ठिकाणी तुम्ही धडाडीनं कामं करताय तसंच ह्या भागामध्ये, ह्या गार्डनमध्ये, ह्या पार्किंगमध्ये, तिकडे शाळेच्या ह्याच्यामध्ये ते निर्बीजीकरण केंद्र आहे, ते ह्या सगळ्यांमध्ये तुम्ही स्वतः व्हिजिट करून इथल्या वॉर्ड ऑफिसमधल्या अधिकाऱ्यांना असेल किंवा इतर तुमचे तिथं इमारतीत बसलेले अधिकारी असतील त्यांना इथं आणून नियोजन करा आणि सगळं व्यवस्थित करा.
अ, मुक्तीसाठी प्रयत्न करतोय, म्हणजे अर्ज आम्ही कॉर्पोरेशनला केलेले आहेत. आता कॉर्पोरेशनच्या होणाऱ्या चुका म्हणजे एक तर त्यांची गाडी वेळेवर येत नाही, कधी बऱ्याचदा येतच नाही ती, आणि आली तरी ती थांबत नाही. लोक खाली येऊन अ, था- म्हणजे कचरा आणेपर्यंत ती गाडी गेलेली असते. आमचं म्हणणं असं आहे, एक तर तुम्ही कधीतरी गाडी पाठवताय तर एक दहा पंधरा मिनिटं तुम्ही एका विशिष्ट ठिकाणी थांबवा की जेणेकरून लोक आणून कचरा टाकतील. दुसरं, आमच्या परिसरातले लोक कचरा नाही टाकत आहेत. आजूबाजूला इतर ठिकाणी सगळे कचरा कुंड्या अ, ह्या नष्ट झालेल्या आहेत किंवा त्या अ, नाही आहेत चालू, आणि मग इथं आजूबाजूच्या सगळ्या भागातला कचरा केवळ याच ठिकाणी आणून टाकला जातो. आज हा कचरा खूप कमी आहे, पण इतर वेळेला जेव्हा कचरा असतो तेव्हा गायी असतात, म्हशी असतात, कुत्री असतात. का तर त्यांना इथं खाद्य मिळतंय आणि ते आमच्यावर अटॅक करतात. आमच्यासारख्या तर वृद्ध माणसांनी घराच्या बाहेर पडायचं म्हटलं तर ते अ, कुत्री चावणं, अ, गाई अ, अंगावर येणं. पण गाई थांबण्याचा आता हा आता ते गाई तुम्हाला दिसत नाही आहेत, पण ते असताना जर तुम्ही रेक- म्हणजे शूट केलं तर तुम्हाला कळेल की आम्ही कोणत्या वाईट परिस्थितीत तिथं जगतो. आता हे खड्डे आम्हाला सांगतात तुमच्या छतावरती काय आहे का बघा, अ, पाणी साठवू देऊ नका. आणि हे जे खड्डे साठलेत, माझ्या घरात तीनदा डेंग्यू झालेला आहे.
जास्तीत जास्त त्रास आम्हाला होता कारण आमचं घर कॉर्नरला आहे. बाकीच्या लोकांना त्रास होत नाही, ते काही बोलत नाही. आता आम्ही आवाज उठवायचा किती उठवायचा?
कचऱ्याच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे नागरिकांच्या आरोग्याच्या समस्याही वाढत असल्याचं तेथील नागरिकांनी सांगितलं. कचऱ्याचा उठाव महापालिकेकडून वेळोवेळी होत नसल्यामुळे कचऱ्याचं साम्राज्य निर्माण झालं असल्याचंही नागरिकांकडून सांगण्यात आलं.
हा सगळा जो प्रकार आहे, हे जे जासूद गल्ली, डाकवे गल्ली, गुलाब गल्ली, इवन तस्ते गल्लीतनं लिटरली गाड्यांवरून पोते आणून टाकी टाकले जातात. ही सगळी पोते आहेत, ही सगळी गाड्यांवरून आणून टाकलेत. काही काही ठिकाणी तर मी बघितलं रात्रीच्या वेळी रिक्षा आणल्या जातात आणि रिक्षातून हे टाकले जातात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, रोज रात्री बारा वाजता हे जे खालच्या बाजारावर आजूबाजूचे हॉटेल्स आहेत त्यांच्यामधनं ड्रममधनं आणून सगळं जे खरकट आहे तिथं होत जातं आणि त्या खरकट्यांवर इथली सगळी कुत्री पोचलेली आहेत. आत्ता सगळी तुम्ही जर इथं थोड्या नंतर बघाल तर खाल गाड्यांच्या खाली सगळी कुत्री बसलेली आहेत आणि ती कुत्री एवढी गल्ले लठ्ठ झालेली आहेत, इथं त्यांच्या जवळ जाणं अवघड आहे, कारण त्यांना असं वाटतंय की आम्ही त्यांचं जे काही खाणं आहे ते टाकायला म्हणजे हे करायला चाललोय. दुसरी महत्वाची गोष्ट, गाई म्हशी ह्या गो असं कंडिशन आहे, गाई म्हशी ह्या सफाई कामगार जे सकाळी येतात त्यांना इथं स कचरा ओढू देत नाहीत, एवढा ते आक्रमक झालेले आहेत. एका सफाई कामगाराला गायीनं हे केलेले, धूस मारलेले. मग कॉर्पोरेशनची माणसं सुद्धा जर इथं या ठिकाणी घाबरत असतील काम करायला, तर आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी राहायचं कसं?
एम एस सी बीचे
हम्म दुसरी गोष्ट, ह्या संदर्भात मी स्वतः स्वच्छ भारत अभियानाचं जे पोर्टल आहे, दोन ऑक्टोबरला मी स्वतः ऑनलाईन एक तक्रार टाकलेली आहे, त्याच्यावर सुद्धा अजून काही कारवाई झालेली दिसत नाही.
निर्बीजीकरण केंद्राचं पण
रोज रोज सकाळी फक्त दोन गोष्टी रोज सकाळी दोन गोष्टी होतात इथे.
नाही कसा?
एक, खालचा मुकादम म्हणतो हा भाग माझा नाही, वरचा मुकादम म्हणतो हा भाग माझा नाही. मी रोज विजय पाटील साहेबांना फोन करतो, त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी उचलल्या जातात. आणि ही गोष्ट सत्य आहे की ह्या भागातला कचरा हा ज्या भागात ॲक्च्युली कोंडाळा आहे त्या भागातला कचरा नाही आहे, हा सगळा खालच्या भागातला कचरा आहे. आणि रोज सकाळी लोकांच्या बरोबर इथे जी काय लोक येतात त्यांच्याबरोबर आमची भांडणं होतात. का आम्ही इथं राहतोय, ह्यांची म्हणणं असं असतं की तुमच्या दारात टाकला काय, तुमच्या दारात जरी टाकलं नसेल तर तो रस्ता आमच्या दारातच येतो. आता सुद्धा हे हे रस्त्यावरचे हे ही जी घाण आहे ही ॲक्च्युली गाई म्हशींची घाण आहे आणि त्यांच्या विष्ठेमध्ये सुद्धा बघा सगळे प्लास्टिकचे कचरा हे आहेत, पार्टिकल्स आहेत, हे दिसत आहेत तुम्हाला. म्हणजे जनावरांच्या संदर्भात जे काही चालू आहे, कारण पांजरेपोळातली सगळी जनावर इथे सोडली आहेत, टॅग लावलेली जनावर आहेत. म्हणजे महानगरपालिकेचं काय काम चालू आहे हे आम्हाला कळत नाही.
नाही, महानगरपालिकेचं असू दे सर.
जर पांजर
आता ह्यांचं वय बघा, माझं वय बघा, या अपार्टमेंटमध्ये आम्ही राहतो. ह्यांचं ऑफिस आहे या साहेबांचं इथं, ह्या साहेबांचं ऑफिस आहे. फार आम- म्हणजे एवढ्या तक्रारी दिलेल्या आहेत, कुणीही दाद घेत नाही, कुणीही दाद घेत नाही.
येत्या चार दिवसात कोंडाळा नाही काढल्यास महापालिकेच्या दारात कचरा टाकण्यात येईल असा इशारा देत सामाजिक कार्यकर्ते विजय दरवान म्हणाले,
आता जर जवळ इथं बघितलं तर ह्या कचऱ्याचं साम्राज्य जर बघितलं तर समोरच आरोग्य बी वॉर्डचं आरोग्य विभागाचं कार्यालय आहे, समोर महाराणी ताराराणी हायस्कूल आहे. बघितलं तर इथं नागरिकांना एवढा कचऱ्याचा त्रास व्हायला आहे, वासाचा, दुर्गंधीचा, गाई म्हशी मागं पण आहेत, कुत्रे, एवढा लोकांना इथला त्रास व्हायला लागलाय की नाही. वारंवार या अधिकाऱ्यांना तक्रार देऊन हे अधिकारी जागे होईना झाल्यात. मला तर असं वाटायला लागलंय की ह्या अधिकाऱ्यांना कुठलं तरी काहीतरी ढोस द्यायला पाहिजे की बाबा हे किती दिवस असं चालणार, रोज उठून तेच तेच तेच. तुम्ही आता आज हद्दवाढ मागायलायसा, हा या लोकांना तुम्हाला ते कचरा उठाव करायला येणं झालाय, पाण्याची समस्या आहे, गटरी साफ नाही आहेत आणि तुम्ही हद्दवाढ मागताय. ह्या लोकांनी काय करायचं, कुठं जायचं? ह्या पोरा ह्या लोकांनी जर ह्यांची मुलं बाळं जर आजारी पडली तर यांनी कुणाकडे जायचं, कुणाकडे दाद मागायची? त्यामुळे माझं महापालिकेला आयुक्तांना डायरेक्ट इशारा आहे, जर इथं जर योग्य कारवाई झाली नाही, रोज जर इथला जर कचरा उठाव झाला नाही, माझं महापालिका प्रशासनाला आणि आयुक्तांना जाहीर आव्हान आहे, जर इथला कोंडाळा जर हटवला नाही तर येणाऱ्या चार पाच दिवसात भागातील नागरिक घेऊन येऊन हा सगळा कचरा महापालिकेच्या दारात आणून टाकणार, त्याला महापालिका प्रशासन आणि आयुक्त जबाबदार राहतील.
साडे अकराच्या सुमारास जर आरोग्य विभागाला कुलूप असेल आणि आरोग्य विभागाच्या दारातच जर कचऱ्याचा ढीग साचला असेल तर आरोग्य विभाग कसं जपणार नागरिकांचं आरोग्य? कोल्हापूरकरांना अजून कोणकोणत्या समस्यांना सामोरं जावं लागणार असा प्रश्नही स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला आहे. maza maharashtra न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.